नमस्कार विद्यार्थी मित्र हो, प्रथम आपणा सर्वांना महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये महात्मा गांधी यांच्याविषयी एक अतिशय सुंदर कविता बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गांधीजी. शांततेचा तू अनोखा पुरस्कर्ता, सत्याचा दीप तू जगामध्ये प्रज्वलिता, अहिंसेच्या मार्गाने तू लढलास, शत्रूवरही प्रेमाने विजय मिळवलास. तुकारामांचे अभंग, गीतेचे ज्ञान तुझ्या जीवनात झाले प्रकाशमान. काठी हातात पण हृदयात करुणा, देशासाठी दिलीस तू अद्भुत प्रेरणा. कारागृह झाले जणू मंदिर तुला, स्वातंत्र्याच्या ज्योतीने उजळवलास साऱ्या देशाला. निशस्त्र असूनही जिंकली साम्राज्ये महान, तुझ्या धैर्यापुढे झाले बलवानही लहान. चरखा फिरता फिरता शिकवले तू स्वावलंबन, एकतेच्या मंत्राने वाढवले बंधुत्वाचे बंधन. तुझ्या पावलांनी धरती पवित्र झाली, त्याग संयमाची मूर्ती जगभर प्रसिद्ध झाली. गांधीजी, तू फक्त भारताचा नेता नाहीस, तर जगासाठी शांतीचा संदेश वाहणारा आहेस. तुझ्या विचार आमच्या हृदयात सदैव जपले जातील. तुझे नाव घेऊन स्वातंत्र्य गीत कायम गातील.